मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज मैत्रिणींनो लक्ष्मीपूजन आहे, त्यासाठी आपण लक्ष्मीच्या पावलांची छान अशी चौरंगाभोवती आणि पाटाभोवती काढण्यासाठी सुंदर अशी पट्ट्याची रांगोळी बघूयात. चला तर मग सुरुवात करूया. त्याच्यासाठी आपण अशी दोन टिपके देऊन घ्यायचे आहेत मोठे, त्यानंतर खाली पण आपल्याला टिपके देऊन घ्यायचे. हे आपण आता टोपण्यांच्या साहाय्याने हळूवार असं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. आपण असा गोलाकार देऊन घेऊया त्याला. त्यानंतर छान असा बोटांचा आकार देऊन घेऊयात. तर आपल्याला असे दोन लाईन देऊन घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण हलकंसं ब्रशनं बोटांना थोडासा शेप देऊन घ्यायचा आहे खोल. लाल रंगाचा एक टिपका देऊन घेतलेला आहे मी. त्यानंतर पिवळा रंग देऊन घ्यायचा आहे आपल्याला. दोन्ही हळूवार बोटाने आपल्याला प्रेस करायचं आहे. आता यानंतर आपण असे टिपके देऊन घेऊयात. हे आता टिपके आपल्याला हलकेसे असे बोटाने फिरवून घ्यायचे आणि यामध्ये आपण असं बोटांना फुलांचा आकार देऊन घ्यायचा आहे. तसंच आपण या बाजूला देखील करून घ्यायचं आहे.
तुम्हाला जेवढे हवे असतील तेवढे तुम्ही ही फुलं तयार करून घेऊ शकताय. तर यानंतर आपण त्यानंतर यामध्ये आपण लाल आणि त्यानंतर पिवळ्या रंगाचा एक मध्ये टिपका देऊन घ्यायचा आहे. अशी आपली सुंदर आणि छोटीशी लक्ष्मीपूजनासाठी रांगोळी तयार झाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.